देव बापा, मनापासून मी तुझे आभार मानतो. सुधाकर अंकल, रोशन आंटी, देवा, या दोघाही पती पत्नीला देवा ख्रिस्त येशूच्या नावात आम्ही आशीर्वादित करतो देवा.
नेवासा तालुक्यातील घोडेगाव चांदा गाव येथे वास्तव्यास असलेल्या सुधाकर प्रभाकर डोंगरे व रोशन सुधाकर डोंगरे या दाम्पत्याने आपला 50वा वाढदिवस अत्यंत साधेपणाने पण समाजहिताच्या भावनेतून साजरा करत गावकऱ्यांसमोर एक नवा आदर्श निर्माण केला आहे. केवळ वैयक्तिक आनंदाच्या मर्यादित न राहता त्यांनी या खास क्षणाचे रूपांतर सामाजिक सेवेत करत त्यांच्या आयुष्याचे सुवर्णपान लिहिले आहे. सुधाकर डोंगरे हे व्यवसायाने शेतकरी असून मेहनतीने आपल्या कुटुंबाचा गाडा हाकणारे खरे शेतकरी आहेत. शेतात काबाड कष्ट करत त्यांनी आपल्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी आपले आयुष्य समर्पित केले आहे. त्यांच्या जीवनशैलीत अत्यंत साधेपणा, सातत्य आणि प्रामाणिक मेहनत या गुणांचा ठसा उमटतो. त्यामुळे 50व्या वर्षी त्यांचे आरोग्य तंदुरुस्त आहे आणि ते त्यांचं शेतकरी जीवनाचं एक अभिमानास्पद यश मानलं जात आहे. या वाढदिवसाच्या दिवशी डोंगरे दाम्पत्यांनी कोणताही गाजावाजा न करता कुटुंबीय व नातेवाईकांना आमंत्रित करत संपूर्ण गावासाठी अन्नदानाचे आयोजन केले. या दिवशी चांदा गावामध्ये एक वेगळं चैतन्य अनुभवायला मिळालं. लहानपणापासून मोठ्यापर्यंत सर्वांनी या प्रेमळ सत्काराचा आनंद घेतला. अन्नदान करताना सुधाकर व रोशन यांनी सर्वांशी प्रेमाने संवाद साधत आपली कृतज्ञता व्यक्त केली. त्यांचे हे विनम्र आणि समाजभिमुख कृत्य गावकऱ्यांच्या मनाला लाभले. या प्रसंगी डोंगरे कुटुंबियांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा स्वीकारत त्यांच्या कार्याचा वारसा पुढील पिढीत जावा यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीने प्रेरित होऊन अनेक वृद्ध दाम्पत्यांनी देखील आपल्या खास क्षणांना समाजसेवेशी जोडण्याचा संकल्प केला आहे. हा वाढदिवस केवळ एक साजरा केलेला प्रसंग न राहता एका कुटुंबाने समाजासमोर उभा केलेला एक प्रेरणादायी आदर्श बनला आहे. अशा घटना गावातील सामाजिक जाणीव लढवण्यास आणि माणुसकीची नवी परिभाषा तयार करण्यास कारणीभूत ठरतात. डोंगरे दाम्पत्याचे हे कार्य निश्चितच तालुक्याला अभिमान वाटावा असे आहे. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी भाजप नेते सचिन देसरडा, पालक बीडी पहिलवान, डॉक्टर दीपक शिंदे, गाडवे परिवार, खरात परिवार, आढाव परिवार, चांदेकर परिवार, शिंदे परिवार, वाघमारे परिवार, भुजंग परिवार, जाधव परिवार, राजपूत परिवार, काळे परिवार, दहा तोंडे परिवार, पंडित परिवार तसेच शिवराज फोटो स्टुडिओ व समस्त चांदा गावातील गावकरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद. समर्थ देव बापा, मनापासून मी तुझे आभार मानतो. सुधाकर अंकल, रोशन आंटी देवा, या दोघाही पती पत्नीला देवा ख्रिस्त येशूच्या नावात आम्ही आशीर्वादित करतो देवा. माझ्या प्रभू, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. आजच्या देवा 50व्या अॅनिव्हर्सरी बद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. माझ्या राजा, आम्ही स्तुती करतो प्रभू. धन्यवाद देतो देवा की तुझा कृपेचा सामर्थ्यशाली हात त्यांच्यावरती टिकून राहू दे देवा. माझी प्रार्थना दे बापा, बायबल म्हणतो त्याप्रमाणे माझ्या देवा, धार्मिकाचा वंश आशीर्वाद होईल. त्यांनी आपलं जीवन धार्मिकेचं जमलं जगलं आणि देवा त्यामुळे त्यांचा मुलगा, सुनबाई, तिन्ही देवा जावई आणि मुली देव बाप्पा यांनी देखील प्रभूमध्ये आज जो आदर आणि सन्मान केलेला आहे देव बाप्पा, त्याबद्दल मी तुला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा या दोघांना मी तुझं रक्त लावतो देवा. माझी प्रार्थना देवा, स्तोत्र 71 मध्ये म्हटल्याप्रमाणे उतार वयात मी तुमचा त्याग करणार नाही. देवा, तू त्यांच्या बरोबर राहा, त्यांना सुखी ठेव, दीर्घ आयुष्य लाभू दे. सर्व आजार, विकार, धोके, संकट, शैतानाचे बंधन यापासून त्यांचं रक्षण कर. माझ्या देवा, मी तुझं रक्त लावतो आणि त्यांना मी पिता, पुत्र, पवित्र आत्म्याच्या नावात. अनेक लोक म्हणतात मला गाडी मिळाली म्हणजे देवाने मला आशीर्वाद दिला नाहीये, माझा बंगला तयार झाला म्हणून आशीर्वाद दिला नाहीये. बायबलमध्ये आशीर्वाद म्हणजे काय आहे? उदंड आयुष्य. काय आहे? काय आहे? दीर्घ आयुष्य, उदंड आयुष्य, वयोवृद्धी. हालेलुया. याला म्हटले आशीर्वाद. आणि आज या दोघाही पती पत्नीला प्रभूने तो आशीर्वाद दिलेला आहे. हालेलुया.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, अहमदनगर.